नमस्कार मंडळी, आज आपण लज्जतदार मजेदार अशी कैरीची रेसिपी बघणार आहोत. कैरीचे पापड, कच्चे आम का पापड. कच्च्या कैरीपासून हा पापड कसा बनवायचा ते सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर दिसायला अतिशय पारदर्शक आहे आणि खूप सुंदर, तितका चवीला अप्रतिम असा हा पापड तयार झालेला आहे. तर त्यासाठी 3 कैऱ्या घेणार आहे. वजनाने अर्धा किलो ह्या कैऱ्या आहेत. तर कैऱ्या हिरव्याच आपल्याला घ्यायच्या आहेत, परंतु मला अशा थोड्याशा पिकलेल्या कैऱ्या मिळाल्या, परंतु फक्त ह्या दिसायला अशा पिवळ्या आहे, आतून कच्च्या आहे, म्हणजेच पूर्ण त्या कडक आहेत. तर बघा, साल लगेच निघते. जर कैरी पिकलेली असती तर साल निघाली नसती. आपल्याला अर्धा किलो कैरी घ्यायची आहे आणि कैरी स्वच्छ धुवून काढायची आहे. त्यानंतर कैरीची साल काढून घ्यायची आहे. जो हिरवापणा असतो तो पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने तिन्ही कैरीची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहे. यामध्ये जी कोय असेल, जो कडक भाग असतो तो काढून टाकायचा आहे. एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये ह्या फोडी टाकून त्या मोजून घ्यायच्या आहे, म्हणजे किती आहे त्याच्यानुसार आपल्याला हे शिजवायला पाणी टाकायचं आहे. म्हणजे एक मोठा बाऊल ह्या कैरीच्या फोडी आहे तर पाऊण बाऊल मी पाणी घेतलेलं आहे. सर्व कैरीच्या फोडी पाण्यामध्ये व्यवस्थित नीट मिक्स करून घ्यायचे आहेत. आता याला उकळी येत आहे आणि झाकण ठेवायचं. मीडियम गॅसवरती 4 ते 5 मिनिट कैरी शिजवायची आहे, जेणेकरून ही कैरी नरम होईल, पारदर्शक होईल. तर बघा, 4 मिनिटांनंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि आपण बघत आहात का कैरी मस्त नरम झालेली आहे. परत यावरती झाकण ठेवणार आहे. जोपर्यंत ही कैरी थंड होत नाही तोपर्यंत आपण झाकण असंच ठेवून देऊ. तर कैरी मस्त थंड झालेली आहे आणि आणखीही नरम झालेली आहे. कैरी पूर्णपणे थंड झालेली आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून कैरीची बारीक पेस्ट तयार करायची आहे. जेवढी पेस्ट बारीक होईल तेवढी पेस्ट बारीक करायची आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित ही बारीक करून घ्यायची आहे. तर बघा, मस्त बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. कैरीची पेस्ट तर खूप बारीक झालेली आहे, तरी परंतु यामध्ये जे धागे असतील किंवा काही थोडेफार कैरीचे तुकडे राहिले असतील त्यासाठी ही पेस्ट आपण गाळून घेऊया. तर एक ताराची गाळणी घ्यायची आहे किंवा आपण पीठ गाळायची गाळणी घेतली तरीही चालेल. आणि अशा रीतीने कैरीची पेस्ट या चाळणीतून गाळून घ्यायची आहे. गाळून घ्यायला थोडासा वेळ लागतो, कारण हे चिकट आहे, अतिशय बारीक आहे आणि घट्ट आहे. काही हरकत नाही, थोडासा वेळ जाईल, परंतु आपल्याला हे गाळून घेणं आवश्यक आहे.
संपूर्ण कैरीची पेस्ट आता गाळून झालेली आहे. त्यानंतर परत आपण गॅस पेटवून पॅन ठेवणार आहोत. त्यामध्ये कैरीची पेस्ट टाकणार आहोत. तर खूप दिसायला सुंदर ही पेस्ट तयार झालेली आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजेच हलवत राहायचं आहे. आजची रेसिपी खूप मजेदार आहे आणि लज्जतदार आहे. खायला आंबट, तिखट, गोड आणि अतिशय चविष्ट. विशेष म्हणजे उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी बनवून खाणे, त्यामुळे ऊन लागत नाही, उन्हाचा त्रास कमी होतो, शरीराला थंडावा मिळतो. 2 मिनिटे परतून झाल्यानंतर 1 वाटी मी साखर टाकलेली आहे. कैरी माझी थोडीफार गोड होती, त्यानुसार मी साखर घेतलेली आहे. तुमची कैरी किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर बघा आता साखर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तुम्ही थोडीशी टेस्ट करून बघायची आहे का हे मिश्रण आपल्याला आंबट लागते का गोड लागते, त्याच्यानुसार तुम्ही थोडीफार साखर टाकू शकता. तर आता व्यवस्थित साखर मिक्स झालेली आहे. तर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर टाकलेली आहे. चवीनुसार काळं मीठ टाकलेलं आहे. काळं मीठ टाकणं गरजेचं आहे. आपलं साधं मीठ टाकलं तरीच हरकत नाही, परंतु जर आपल्याकडे काळं मीठ असेल तर आवर्जून काळं मीठच टाकायचं आहे. काळं मीठ टाकल्याने चव खूप मस्त येते. त्यानंतर यामध्ये लाल मिरची पावडर, म्हणजे तिखट नाही, फक्त कलरची जी काश्मीरी लाल मिरची पावडर असते तर ती पाव चमचा टाकायची आहे. लाल मिरची पावडर टाकल्याने पापडाला कलर खूप सुंदर येतो, दिसायला पापड अतिशय मोहक दिसतो. तर तुम्ही टाकू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. तर लगभग आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे घट्ट व्हायला पाहिजे, जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. मंद गॅस ठेवून 3 ते 4 मिनटं हे मिश्रण सारखं ढवळत घ्यायचं आहे आणि इथपर्यंत हे शिजवायचं आहे. म्हणजे याच्यावरती बघा पापुद्रा आलेला दिसतो आपल्याला, वरून जमा होत आलेलं आपलं हे मिश्रण आहे, घट्ट होत चाललेलं आहे. टोटल 4 मिनटं झालेले आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर माझ्याकडे असं एक प्लास्टिकचं शीट आहे, तर ते मी घेतलेलं आहे, त्याला तुपाचा हात लावून घेणार आहे. तुम्ही खायचं तेलसुद्धा लावू शकता किंवा साजूक तूपसुद्धा लावू शकता. जास्त लावायचं नाही, थोडंसंच लावायचं आहे. आणि मिश्रण हाताला सहन होईल इथपर्यंत थंड झाल्यानंतर हे मिश्रण ताटामध्ये म्हणा किंवा अशा प्रकारचं प्लास्टिकचं शीट आहे त्याच्यावरती आपल्याला अंथरून घ्यायचं आहे, म्हणजे पातळ करायचं आहे. पापड किती पातळ बनवायचं आहे त्यानुसार हे मिश्रण या प्लास्टिकच्या शीटवरती पसरवून घ्यायचं आहे.
आपल्याकडे उलथणं असते त्याच्यानेही ही क्रिया आपण करू शकता. मस्त पातळ हा थर मी अंथरून घेतलेला आहे, म्हणजेच पसरवून घेतलेला आहे. मी ही रेसिपी रात्री बनवली असल्यामुळे रात्रभर फॅनखाली सुकवणार आहे आणि उद्या सकाळी याच्यावरती झाकण ठेवून म्हणजेच पातळ कपडा ठेवून उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. जे मिश्रण उरलेलं होतं तर ते मी ताटामध्ये तूप लावून ताटामध्ये सुद्धा पसरवून घेणार आहे. अशा प्रकारचे पापड बनवून आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये साईजमध्ये कापून फ्रीजमध्ये बरेच महिने साठवून ठेवू शकता. तर अशा प्रकारचे आपले कैरीचे पापड तयार झालेले आहे. बस आता सुकल्यानंतर ते काढायचे आहे. तर एक रात्र आणि एक दिवस मी मस्त हे सुकून घेतलेले आहे. बोटाला अजिबात चिटकत नाही, म्हणजे पापड काढायला रेडी आहे. तर आता पिझ्झा कटरने मी हे कट करून घेणार आहे. अशाच प्रकारचे पापड आपण पिकलेल्या आंब्याचे सुद्धा बनवू शकता. माझी आजी पूर्वीच्या काळामध्ये आंब्याचा रस काढायची, तो ताटामध्ये टाकून सुकवायची, त्याचे आंब्याचे पापड बनवायची आणि जेव्हा पाहिजे तेव्हा पाण्यामध्ये भिजत टाकून त्याचा रस बनवायची. तर पूर्वीपासूनच्या ह्या अशा काही रेसिपी आहे, म्हणजे पारंपरिक आहे आणि त्या आवडणाऱ्या आहेत. आपण बघत आहात का हे पापड किती झटपट निघतात. या प्लास्टिकच्या शीटला अजिबात चिटकलेले नाही. अशा प्रकारे आपल्याला हे पापड या प्लास्टिकच्या शीटवरून काढून घ्यायचे आहे. खूप मस्त पापड तयार झालेला आहे, पातळही आहे आणि पारदर्शक आहे. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. याच्यापेक्षा थोडंसं जाड साईजमध्येही तुम्ही पापड बनवू शकता, फक्त तो सुकायला थोडासा वेळ लागेल. तुम्हाला पातळ बनवायचे आहे किंवा जाड बनवायचे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता आणि मस्त सुकवून त्याच्या वड्या किंवा चौकोनी आकारामध्येही कापून घेऊ शकता. तुम्हाला परत मी दाखवत आहे का किती सुंदर हे पापड तयार झाले आहे. खायला अप्रतिम चवीचे पापड आहेत. जेव्हा कधी आपल्याला आंबट गोड खायची इच्छा झाली, चविष्ट खायची इच्छा झाली आणि विशेष म्हणजे उन्हाळ्यामध्ये तर हे खाणं खूप पौष्टिक आहे, हेल्दी आहे. जसं आपण कैरीचं पन्हं पितो त्याचप्रमाणे हे पापड आपण पाहिजे तेव्हा खाऊ शकतो, कारण हे खूप पौष्टिक आहेत. तर अशा प्रकारे आपण कट करून त्याचे चौकोनी तुकडे कापून घेऊ शकता. दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि ठेवायलाही आपण एकावर एक ठेवून हे पापड एखाद्या डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो.
ताटामध्ये बनवलेला पापड थोडासा जाडसर असल्यामुळे तो अजून सुकलेला नाही, तर अजून आपल्याला हा वाळवून घ्यायचा आहे. तर प्लास्टिकच्या शीटवर जे आपण पापड तयार केलेला आहे तर तो मस्त सुकलेला आहे. आता आपण काढूनसुद्धा घेतलेला आहे. तर बघा, दिसायला खूप सुंदर पारदर्शक हे पापड तयार होतात. तर आता ताटामधला सुद्धा पापड आपला मस्त सुकून तयार झाला आहे, तो आता आपण कट करून घेऊ. सुरीच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण राऊंड काढून घ्यायचा आहे आधी, म्हणजे पापड आपला सहज निघतो. आता यालाही आपल्याला पाहिजे तसे कट करून घ्यायचे आहेत. चौकोनी करा किंवा राऊंड बनवा, ज्याप्रमाणे आपली काजू कतली असते त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. तर खूप सोपी पद्धतीनं हे पापड तयार होतात, करायलाही सोपी आहे आणि खायला अप्रतिम आहेत. तर हा पापड बघा थोडासा जाड बनवलेला आहे, त्यामुळे सुकायला थोडासा वेळ लागलेला आहे. रेसिपी आवडली तर करून बघा, कारण सध्या कैरीचा सीझन आहे आणि बाजारामध्ये कैऱ्या मस्त विकायला असतात. तर तुम्ही आंबटही कैऱ्या घेऊ शकता किंवा मी ज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा घेऊ शकता. आंबट कैऱ्या असल्या तर थोडी साखर वाढवायची किंवा मी ज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत तर त्यासाठी एक वाटी साखर बरोबर होते. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.